तर फायनली आपली बेड तयार झालेली आहे आणि या बेडचा फक्त लोअर्स आणि इथं वॉलपेपर लावायचा बाकी आहे. बाकी सगळी बेड रेडी. तर दादू, कशी आहे बेड?
एकदम भारी.
आवडली का तुला? तर हे बघा, तुम्ही बघू शकता बेडरूम ही आहे एक, अजून दोन वरती बेड बाकी आहे, त्या नेक्स्ट नेक्स्ट एपिसोडमध्ये राहतील. खरं दादू?
आणि आता तुला काय नाही, येडी म्हणते तुझी गर्लफ्रेंड.
काय रे, काय झालं? कुठे कुठे आणू? हे असं काही नाही म्हणायचं लहान मुलांना. बरं, तर फ्रेंड्स, आता आम्ही थांबलोय मस्त असं. आज पप्पांचा आणि सासू आणि सासऱ्यांचा आज अॅनिव्हर्सरी आहे लग्नाची आणि आम्ही किती अॅनिव्हर्सरी माहित नाही मला, पण आम्ही
1987 मध्ये लग्न होईल त्यांचं.
तर आता आम्ही केक घेणार आहे आणि केक शॉप आहे इथं शेजारी.
खोटं बोलता का पस्तीस?
चला, केक घेऊन येऊ. कसं घ्यायचं आहे? त्या दिवशी सारखंच घेऊ.
चलो.
हा, त्या दिवशीचा खायला नाही भेटला आमच्या अॅनिव्हर्सरीचा.
अॅनिव्हर्सरी तर. हा ना, मी तर एक पण नाही माझ्या ध्यानात आलं पण मी म्हणलोच नाही.
मी पण नाही खाला. चला बघू, केक बघू आधी. हा कोणता आहे? रसमलाई. रसमलाई घ्यायचा का? भारी आहे, माझ्या आवशीला आवडतो तो.
हा, चालेल.
हा द्या रसमलाई. इकडे कोणता होता? व्हाईट फॉरेस्ट.
बघा बरं.
त्या दिवशी नेलता ना व्हाईट फॉरेस्ट.
काय झालं पिल्लू?
चिडली ती माझ्यावर. ना ना ना,
चिडली ती, चिडली.
कशी चिडत बा.
पप्पा फिरायला गेले होते, आणू दादूला घेऊन गेले होते ना, व्हिडिओ कॉलवर बघितलं आम्ही, गपच आहे ना, आम्ही रडायलाच लागलो व्हिडिओ कॉलवर बघितल्यावर.
आलो ना मी, आलो. हो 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 हो. काय तुला नेलं नाही? तुला नाही नेलं मी. चाल आणि चाल, दूर जायचं, चाल आणि चाल आणि चाल आणि चला बरोबर गाडी चालायची, चला.
हा जा भूर जा. आणि आता शांत होती का मम्मी आपल्या का?
माग हसत होती.
हसत होती.
मी तुला म्हणलं ना, तिचा बाप आले पाय.
त्याच्या पप्पा का पाहिलं नाटक करायला लागली रडायचं.
अगं काय झालं, मी म्हणलं पाय बरं का आपल्या हसती आणि तिचे पप्पा आले, तिच्या पप्पाला पाय कशी त्रास देईल म्हणून.
हा, आम्हाला माहितीच होत ती अशाच करता आणली ते मुद्दाम रडत होती.
आता रडत तरी होती ती एवढी.
तिला रडायचं काहीच कारण नाही आता.
हो हो हो, जाऊ ना आपण.
काय झालं पिल्ल्या?
बोल बोल, जाऊ ना, बोल.
हो,
हो, नको नको.
कोणी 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 पप्पाने मारलं, पप्पाने मारलं.
लागल.
हा,
पाय बर का, पाय बर का आता, पाय बर का आता चिडत.
अच्छा अच्छा. अगं बायो, लयच मुरके मारती आता.
राग आला तिला, राग.
अच्छा अच्छा.
रडू येईना बरं का पण.
नकोच नकोच नको, रडायचा प्लॅन आवरून झालंय ना. हॉटेल मी हॉटेल आणि इकडे हॉटेल सिलेक्ट कोणतं करावं असं वाटू राहिलं आता.
आणि पिल्लू रडून रडून झोपलाय आमचा आता.
पार्टी पप्पाची मम्मीची म्हटलं हॉटेल सुद्धा त्या पद्धतीनंच पाहावं लागतं.
हा ना, काळे साहेबाला बोलवलं असतं आपण.
अरे दोन मेंबर आहे ना त्यांची, दोन मेंबर आहे ना.
हा,
इथं कोण आहे?
बरं झालं असतं.
ये कोण आहे?
काय आता ते शेवटी काळे साहेब आहे.
ये कोण आहे?
इथं महाराज आहे.
अहो बस झाले, तेवढे तरी आले ते.
महाराजा दोन फॅमिली मेंबर मधलं कोण नाही, सपना
पण नाही.
फक्त दोन फॅमिली नाही,
प्रियांका.
हा.
हे दोन आहे दोन नाही असं समजायचं. हे जरी आले ना तरी समजा तुमचे लेक जावई आले.
पोर आले म्हणजे हिशोबाला आहे बाबा तुम्ही.
सगळ्यांचं आवरलंय, पिल्लू झोपले
दादे
तो मारत
झाले आता.
आता फक्त माझंच आवरायचं राहील.
मम्मीचं आवरायचं राहिलंय आणि
आजी.
आले पाणी.
साडी घेऊन जमाना झाला. मम्मी अजून ब्लाऊज शिवीना,
दुसरा घातला.
अजून सोड ना तू, मी देऊ राहिलो का
हे काय पदरावर मॅचिंग होतं ना.
स्वतः शिवत असेल असं.
ते जाता येणार नाही आज.
ब्लाऊज शिवायचं आहे ग, लय ब्लाऊज पडलेले माझे शिवायचे.
हा ना.
चला.
तुलाच कळत कसं.
चला आता आवरले, आम्ही निघतो. पिल्लूला घेऊन झोळी पण घेऊन जाणार आहे आज आम्ही.
कुठं जायचं?
मागच्या वेळेस झोळी नव्हती नेलेली, प्रॉब्लेम झाला, आम्ही तिथे टेबलला बांधली होती.
पहिलं जायचं जायचं.
ती पण लय भारी
इथली बाई नाही आवडली.
हा तर झोळी घेतोय आता आम्ही सोबत. पिल्लुड्याला तसंच घेतलंय, झोपलं होतं मस्त.
तर फायनली आम्ही आलोय हॉटेलला आणि बच्चा इकडंच आहे आशूकडं आणि आता तिला घेतलंय आतमध्ये. आणि हॉटेल कोणतं आहे? हा इथं कोणतं तरी शिर्डी रोडला आहे, कसं आहे काय माहिती.
लय छान आहे दिसतंय मला.
हा मी खाल्ल्याशिवाय पिल्ल्याशिवाय फीडबॅक देत नाही.
भविष्य दिसतंय.
कसं आहे मला काही नाही दिसत, मला कोणतं वाटलं आज तरी नाही परफेक्ट.
नाही, मला भविष्य दिसतंय. त्याला बाळाच्या हातात इंटेरियर छान दिसत.
इंटेरियर बघून काय करायचंय.
बाळा बघा त्याची बघता
ए बबडू बबडे हो, कसे आहे हॉटेल?
लाईट लय आवडली तिला, लाईट
झालं बाई शांत.
हॉटेल कसे आहे?
लय आवडली.
सगळ्यांना पाहिलं शांत झालं का गाडीत मस्त.
दाखवलं ना हॉटेल दाखवलं, पण म्हटलं की जेवण झाल्याशिवाय नाही सांगणार.
फोटो काढू आपण एक.
त्याचं भारी.
मस्त आहे गार्डन बिर्डन. दादू कुठं बसायचं?
तुम्ही कुठे जेवले होते मागच्या वेळेस?
आम्ही येईल बाहेर जाऊ.
वर का खाली?
खाली इकडे
चला वरती जाऊ आपण का.
आता आपण वर जेवण
कुठे?
का तिकडे जाऊ मग.
केक काटणे को मध्ये केक कटिंगसाठी आणि जिथं पाहिजे होतं तिथं आम्हाला मिळालं नाही जायला. थोड्या वेळाने भेटलं तर आहे.
हा ना, वरती जायचं पण तिथं ऑलरेडी लोक.
हा काही नाही, केक इथं आहे, केक इथंच कापून निवांत आहे अशी. चलो ए बच्चू, आजी का तर लय गप राहिली आता. पिले हो, ए पिलू कुठे आहे तू? इकडे ये, इकडे ये. काय करतो तू? ओ ओ ओ हो टेबल लगाव ना. हा
आता आम्ही ऑर्डर देऊन ठेवतो, म्हणजे मग नंतर केक
नॉर्मल आहे का? नॉर्मल
चिकट बाईक
कापणार आहे. मग पिल्लू आमचं रडायचं नाही. पिल्लू कसं फक्त
इकडे बघ ना
काय पिल्ल्या
अजून चौघ जण, 1 2 3 4.
किती छान होत. हॅलो मम्मा काय म्हणते बाबू?
चल
मम्मा मम्मा
काय
कोणती? पनीर अंगारा आणि कुमारी धनिया. कुमारा धनिया का? हा हा चालेल.
स्पेशल. हा स्पेशल ना.
चांगली घ्या कोणती तरी.
हा रोटी कसली असते?
ते रोटी कशी येतात मग?
मैद्याची का?
हा, ओके, चालेल.
हा, मग चालेल.
चपाती मिळेल का? चपाती चालेल मग यांना.
रोट्याच खायचे
रोट्या असल्या तरी चालेल ना मग,
हा,
चालेल तर रोट्या
गव्हाच्याच आहे ना.
पण पप्पाला जे लागत ते, पप्पाला चपाती पण चालते ना.
गव्हाच्या रोट्या म्हणलं मग काय अडचण नाही.
हा, चालेल मग.
नाही, गावाच्या असल्यावर काही टेन्शन नाही ना.
घेऊन टाका ऑर्डर. हो, ऑर्डर. हो, ऑर्डर. आम्ही केक कापणार आहे फक्त.
हा बाई.
तुम्ही द्या ऑर्डर.
लागेल तशा पण मग.
चलो, आता इधर इधर लगेच केक काट के लेंगे. आणि केक मस्त आणलाय मी.
पिल्लू केक कापा.
चलो चलो उधर.
पिल्लू पिल्लू पिल्लू.
शनू शनू, चला चला, ये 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 ये.
पिल्लू इथं झोपले.
बघ दादू बाई, दादू.
टॉर्च नका लावू.
हे बघ दादू, हे बघ, हे बघ
शांत.
बर, घ्या कापून.
दादू. घ्या.
कापायचं सगळं लगेच हा.
हा
मग काय.
हॅपी
सर.
हा हा.
anniversary mummy papa.
आणू तिकडून जाशील.
ये ना आणू इकडून.
काढा ना.
पण इकडून तर ये.
घाला केक खाऊ घाला एकमेकांना.
हा.
दादू शेजारी उभा राहा ना तिकडे. इकडे कुठं चालला?
ये.
हॅपी अॅनिव्हर्सरी आजी बाबा.
आणि तू ये ना इकडून.
कोण बरं पिल्लू? Happy anniversary.
काढ ना, दादूच्या तोंडात घाला.
अहो, दाद्याने तुम्हाला खाऊ घालायला पाहिजे.
आज तुम्ही एकमेकांना घाला, मग
घाल.
हा, आधी तुम्ही घाला,
दादूला घाला.
बर.
असं करा.
मग दादू घालील.
मी घालते.
फोटो काढू तुम्ही इकडून.
नरम झालेलं आहे. काढू राजा, कसा काढू द्या.
आजी बाबा.
दादा सगळ्यांच्या आधी राहतो चार. हा हा
अरे यश, आजीला घालतो, बाबाला घालतो.
घातलं ना. हा.
इकडे पहा.
बास.
दे आता मी तुला घालते.
<laughs> त्याला काय गरज नाही, त्याने खाऊन घेतला.
इकडे ये पहा.
हा.
इकडे खाऊ घालायचं.
तुला घ्यायचा काहीतरी म्हणून राहिली, काहीतरी म्हणून राहिली.
अरे, ही पण म्हणती काय हे बबडू.
मला काय आईच्या म्हणते पहिले घे अंगे.
दोघांना एकमेकांना खाऊ घालताना बघा.
हा, बस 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 बस. इकडे बघ. हा बाबा ए बाबाची ना आजीची अॅनिव्हर्सरी ना
थांबा, परत अजून एकदा.
दोन अनुचा घ्या ना, अनुचा घ्या ना, अनुचा.
बच्चा. ए बच्चा बच्चा, ए
हा,
अनुचा फोटो घे.
पिल्ल.
अनुचा घ्या.
थांबा.
झाला, आणवलं एवढंच पाहिजे आता बस.
दाखतो इकडे आपल्या दोघांचं घे.
अरे झालं ढवळं तोंड. अरे अरे अरे,
यायचं घे.
हे काय घेतलं?
हा, पिल्लू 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 पिल्लू.
अरे हात लाईन ती गप्प.
हा,
आ करते ती.
अय, तिथं आकर राहिली बाबाला.
पिल्लू पिल्लू धर.
नको बच्चा, नको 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 नको.
पिल्लू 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 पिल्लू.
रुसली.
खा ना दादू, खा.
हा, रुसलं तू.
हा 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 हा
आ करते ती, आ करते.
रुसलं ग माझं बाबड.
हा.
रुसलं.
इकडे बघ माझ्याकडे. मी पण येणार.
काढा ना, काढा ना
बाळा लक्ष ठेव हा
धर
तेवढा.
दादा, बाळा लक्ष ठेव.
ना ते ठेवून.
मोठ्याला पाहतो ना.
इकडे बघ.
इकडं पायाच्या त्याच्यात हा.
तर फायनली केक कापून आहे ना आम्ही मस्त असं आलोय आता आतमध्ये जेवायला. आणि आमचा बच्चा लय भारी खेळू राहिलाय. अशी सेम लाईट आपल्या घरातल्या.
हा ना.
अशीच.
हे
एक टेबल वाढायला पाहिजे होतं इकडं.
याला जॉईंट करायचं का?
मग हिला ठेवता आलं असतं, इकडे ठेवता आलं असतं.
केक फ्रीज.
हे हॉटेल आवडलं तुला? आवडलं आवडलं.
बरं ऐक ना, खेळ तिथं खेळतोय ना, असं जाता येईल मग, नाही तर नाही का राम? तुला कसं वाटलं खरं सांग. नसल्यापेक्षा ठीक आहे, ठीक आहे. हा तिकडंच सरकवा थोडं, हा असं बस. आणि आम्ही आता जेवण करणार आणि लगेच जाणार, कारण आमचा बच्चा आहे ना आशूचं काहीच बोलून नाही. आशूचं फक्त लक्ष आता सध्याला जेवणाकडे लागलेलं आहे.
काय मी मिठाला का पाहत होते बदलून द्या मी मिठाला.
पण मीठ का? नाही नाही, दुसरं आणायला लावून ना. ते फार ढिल्लं मीठ आहे, ढिल्लं झालेलं मीठ आहे.
हं? खराब आहे राजा.
हा त्यात काय ते पडलेलं आहे थोडंसं. अजून तिकडं सरकवा तिला थोडंसं. हा म्हणजे ना त्याला तिला सगळं दिसतं ना इकडं. हा तिला सगळं दिसतंय बघा ना कशी बघते आशू बाबाकडं, कशी बघते. अजून थोडं तिकडे लोटलं ना तिला बरोबर बाबा दिसन.
बरं येऊ तिला म्हातारा.
अरे लय वर बघावं आता ना वाय ना कशी बघत.
तिला परत लय लांब वाटल मग. तिचं माहित नाही तुम्हाला.
मग आता काय यांनी काय डस्टबिन दिलाय का आपल्याकडं?
हॉटेल आवडलं, हॉटेल आवडलं.
तर आता आहे ना मस्त आम्ही जेवणार आणि तुम्हाला सांगणार कसं आहे ते. का तिकडे पाण्याची बॉटल मी कसं दिसत आधी माझा काढ.
माझं लय भारी दिसतंय की लय छान.
आशू पण लय भारी दिसू राहिली इकडे, पण आशूचे गालच लय भारी दिसू राहिले. टमाटर सफरचंद
हा दिसू द्या मी सफरचंद.
इकडनं इकडनं तू माझा शॉर्टच हुकावला अख्खा.
हा ना.
जाऊ दे, आला असेल ना.
अच्छा.
तर या है पनीर अंगारा. अंगार तो भिज गया इधर आके, बुझ गया नाही म्हणत.
गाणं सांगायची माझी.
लय चांगलं.
किती ना खायचं काम
यांचं.
कसला ठसका येईल त्याला, कोळशाच हे करलं आता फक्त थोडीशी अजून तिकडे ठेव थोड्या वेळ, ते दूर जाऊस तर. हो नीचे का लेके जाओ, बाउल उतर के लो खाली. हाँ रख दो उधर. हाँ बाउल लेके नीचे का लेके जाओ, लकड़ी हो, लकड़ी का धुआं आ रहा है. तर आता झालंय जेवायला सुरुवात. आशूला फोटो काढायचा होता मम्मीला, पण आता जेवण आधी आलंय तर आधी जेवण आलंय तर म्हटलं पहिलं जेवण करून घेऊ. दादू असं बस, हा बस, हा इकडं बघ आता, इकडं बघा मस्त असं.
पहिलं जेवण करायचं का?
दादा इकडं बघशील, कुठं बघतोय तू दादू? येस. आणि मस्त आता दादू तर हे सगळं समोर आहे ना, भारी दिसणार आहे. इकडे बघा बरं का दादू,
वाढ नाही
तो येईल ना वाढायला, नाही तर हे येतील.
बघायला
किती
तर चला आम्ही बसतो जेवायला. आता जेवण करतो पहिलं. आणि कसं आहे काय, ए कांदा वगैरे नाही आलाय का
नाही इकडं.
सगळं आलंय का इकडे?
दादा? ही दे ना सर्व करून भाजी.
आमचं पिल्लू ना मस्त बसलंय आता, सगळं बघतोय कोण काय खातंय कोण काय नाही. आणि आम्ही सगळे बसले आता जेवायला.
तिला भूक लागली पण.
तिला पण भूक लागलेली आहे. ती आता 5-10 मिनिटं वेट करीन, रडायला सुरुवात करणार आहे.
1400.
75.
आज आहे ना पप्पाची पार्टी डायरेक्ट 1475ची. असं कमीच झालं रे. पप्पाकडून जादा मोठी पार्टी घ्यावं लागत. तर फायनली सगळ्यांचं जेवण झालंय आणि आता आम्ही जेवण करून इकडे आलोय गार्डनमध्ये. दादा इकडे झोका खेळून राहिला, हे येडं इकडे झोला खेळून राहिलं आणि आमचा बच्चे मस्तपैकी झोपायला आलंय.
खाली बसावं लागेल 2 मिनिटं झालं मग बसच तर.
कुठं बसत रे बच्चा? खुर्चीवर बसले असतील तिकडं.
कुठं?
तर फायनली जेवण वगैरे झाले ना, आता निघाले रिटर्न.
किती वाजले ते?
हा आता आता काय थोडंच माझ्या मते
किती वाजले ते?
पाण्याच्या बाटल्या सगळ्या संपल्या त्या
आहे ना, आणले ना 2.
10 वाजून 15 मिनिटं झाले फक्त. आणि आम्ही जेवण वगैरे करून सर्व.
मी घेतलं होतं आणखी आणलंय ना मला प्यायचं.
बच्चा होय, कसं होतं जेवण?
ते गार पाणी राहील तिकडं. चांगलं होतं.
आवडलं? जेवण झाल्यानंतर आम्ही जरा बाहेर बसलो होतो ना, बच्चा आमचा आता आहे ना मज्जा करू राहिला आजी जवळ.
मस्त वाटलं हॉटेल, मस्त वाटलं हॉटेल म्हणलं.
हा
गार्डन बिर्डन छान होतं.
मस्त वाटलं का? जेवण भारी होतं ना?
या हॉटेलला विजिट.
चला वाटलं तर बघा,
पप्पा ते एकदा येऊन गेले होते, पप्पाने आणले आम्हाला इथं परत.
हा.
काय काका?
वाटलं तर बघा कोणाला.
पप्पा ते इथं येऊन गेले होते एकदा सपना ते.
आम्ही एकदा सपना म्हणजे डिलिव्हरीच्या टायमाला आहे ना तपासायला गेलतो ना
सपीला तपासून आणलं होतं.
हा
ते डॉक्टर म्हणे तुम्ही ना घरी जाऊन आला पिशा भरून ठेवा.
तेव्हा. हा.
मला इथे जेवून घ्या मग पिशा भरून.
मग सपना.
तर आता आहे ना आम्ही चाललोय घरी, जेवण वगैरे झालंय.
पिशा भरून दुसऱ्या दिवशी जावा काही लागली तेव्हा लागली करायला.
चल चल चल.
इकडे आलं कसं आपोआप गरमी लागली ना, तिथे किती गार लागत होत ना,
हा <laughs>
हाय ना?
कसं दिसतंय हॉटेल? ए हॉटेलच्या लाइटिंग मुळे माणसं भारी दिसतंय. उघडी चल बच्चा,
किती भारी बघतो बाई.
चाल का चल आणि चला चला.
केक घे रे मांडीव, केक घे मांडीव लवकर. केक.
मला घेऊन ये ना.
नाही नाही, आता कोणाकडेच नाही.
बच्चे घरी येऊन रडायला लागलं काय ना माझा? हो बाबडो, काय ग घरी येऊन रडायला लागली?
कुलूप उघडा आधी, कोणाक चावी.
ज्यांच्या चावी तेच चालले दामाने.
पप्पाचा पाय गेला. घे आणू, घे चावी.
हे आणि उघड ना.
धर ग.